बिलकुल होणार नाही. अजून झालं तर दोन तीन दिवस बसली आपण इथे, पण हिंमत हरायची नाही. म्हणून म्हणते, अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोणी दिला हो या शासनाला अधिकार? आपण निवडून दिलेला तो अधिकारी आहे. आपण जर त्याला निवडून दिला नसता तर आज आपल्याला रस्त्यावर नसता बसवला. आपण कसल्या उन्हामध्ये आणि कसल्या ह्याच्यामध्ये साधं पाणी चहा देखील आपल्याला कुणी विचारत नाही. येतील देतील, पण आपल्या आपल्यातच भांडणं लावून जातील, अशा प्रकारची आता आपल्या सगळ्यामध्ये होत आहे. का हो अशा काय? आपण सगळ्या जणांनी भाकरी करून आणलेल्या जेवायला, हो बरोबर आहे, भाकरी बरोबर भाजी देखील लागते की नाही खायला? आहे का हो कुणाकडे आपण आणलेली भाजी आतापर्यंत? सगळ्यांच्या भाज्या खराब होऊन गेलेल्या आहेत. तर कोणीतरी आपल्याला थोडंफार खायला आणलं तर नुसतं आपण भांडणं भांडणं करून खातोय. का हो अशात आहे? आपल्या घरात का आपल्याला जेवण मिळत नव्हतं? का आपल्याला घरामध्ये आराम घरात आरामशीर बसायला येत नव्हतं? तर कृपया करून आपल्या कुणी बंधू भगिनींना अजून घरात देखील असतील, कृपया बाहेर वगैरे कुणी गेलेले असतील तर त्यांना बोलून घ्या. आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना दाखवून द्यायचंय, जर या शासनाने आपण एवढं करून देखील जर काही नाही केलं तर कृपया सगळ्यांना हात जोडून सांगते, उद्या येणाऱ्या मतदानामध्ये कुणीही आपला आई वडील किंवा सासरवासियांचा कुणीही मतदान करणार नाही. त्यांना नाही हो मतदान करणार नाही. कुठलाही सरकार येवो, कुणीही येवो, कुणी आपल्याला दररोजची रोजी रोटी देईल तोच त्याला मतदान करणार, असं त्यांना सगळ्यांना सांगायचं आपल्याला. नाही सांगायचंय, भागात येतात. आता सध्या चालू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. कालच माझ्या गावी बीजेपीचे लोक आले होते. ते लोकांनी काही मोठमोठ्या घोषणा करून गेलेल्या आहेत. तो माझ्या मोबाईलवरती व्हिडिओ आलेला आहे, पण मी नाही येणार तिथे. इथे आहोत आपण, त्यांनाही काही बोलू शकत नाही. का हो बीजेपीचे लोक इथे कुणी नसतील? या आमदार कल्याण म्हणजे काय म्हणतात ना, ठाणा कल्याण ही सीएसटी इथलं कोणी नगरसेवक वगैरे नसतील का हो? सगळे असतात, पण आपल्याकडे दखल घेणारे कोणी नसतात. म्हणून म्हणते आपणच एकजुटी दाखवायची आहे यांना. सगळेजण मिळून प्रयत्न करूया आणि यश मिळवूनच घरी जाऊया. तर त्यांनी आपल्याला काय म्हणलेले, होईल सोमवार मंगळवार बुधवारपर्यंत कॅबिनेटची मिटिंग आहे बोललेत.
त्या साईड अशा उभ्या आहेत त्या खाली बसा ग.
यामधील आपण थोडीशी यश पाहण्याची ओळख काय म्हणतात ना, आणखीन एक दिवस का जाणार, दोन दिवस का जाणार, पण शेवटी प्रयत्न करून आपण इथला जी आर घेऊनच जायचंय.
सर्वांना दिसते मी काय बोलत आहे ते. खाली बसा, मागच्या लोकांना दिसत नाही. ते असणाऱ्या अशा खाली बसा.
म्हणून म्हणते एकच नारा, एकच नारा.
तर आशानो, आज मला सकाळी फोन आला होता, म्हणलं हो आशाताई, माझा मुलगा आजारी आहे, दोन तीन वर्षाचं बाळ आहे, कृपया मला तापीची गोळी देता का? बरोबर आहे त्यांनी विचारायचं पण, कारण आपण लसीकरणाला जातोय. लसीकरण गेल्यावरती आपल्याला काय म्हणतात ना, बीसीजी पासून दीड वर्ष बुस्टरापर्यंत आपल्याला त्या बाळाची काळजी घ्यावी लागते. बरोबर आहे का हो? सिस्टर असती, बरोबर आहे. काय करते सिस्टर येऊन? येते आपल्या लसीकरणाला, टोचली लसीकरण, गेली घरी. हाय का नाही? त्या बाळाला काय होतं, गाठी होतात, कुणाला ताप येतो, परत काय म्हणतात, दुसऱ्या दिवशी जावा फॉलोअप करा. बरोबर आहे तुमचं फॉलोअप करायची. किती देतात हो आपल्या एका बाळाला? देतात का? जाळून बिळून गेलं तर काय करणार आहेत? गोवरला शंभर रुपये आणि बुस्टरला पंच्याहत्तर रुपये. बरोबर आहे तुमचं गोवरला. का प्रत्येक महिन्यात सगळ्यांचे गोवर बुस्टर असतात? नाही, नसणार आहे. म्हणून आपल्याला हा काय केलं, वाढवल्या. बरोबर आहे, वाढवल्या. काय वाढवल्या हो यांनी? हजार की दोन हजार रुपये. बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं वाढवायचं काम. मग त्यातून आपल्याला काय भेटतं? महिन्या महिन्याला भेटतं नाही. महिन्या महिन्याला आपलं आपण दररोजचं जेवण करतोय. ह्या मंत्री लोकांना नुसता तीस तारीख तीस तारीख झाला की शासकीय लोकांचा बरोबर एक ते पाच तारखेपर्यंत पगार होतोय. होतं का आपलं? दोन दोन तीन तीन महिने आपलं पेमेंट होत नाही. चालतं का हो आपल्या घर? तरी पण आशा किती दम खाती, किती दम खाती, किती म्हणून तरी दम खायचा हो? शासनाला पण थोडीफार कळायला पाहिजे की नको? बरोबर मॅडम, ऐकून घ्या. आपल्याला आता आपण खूप म्हणजे खूप दम खाल्लेला आहे. अजून एक दिवस का होईना, दोन दिवस का होईना, आपण इथंच थांबायचंय, परंतु जे आर घेऊनच जायचंय. म्हणून म्हणते एकच नारा, एकच नारा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. धन्यवाद.